नर्मदे हर हर अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या आपल्या सुंदर भागामध्ये आपण तयार करणार आहोत ते म्हणजे चंपाकळी. पीठ जे भिजवायचं आहे ते शंकरपाळ्यांसारखंच भिजवायचं आहे, जसं नमकीन आपण करतो त्याप्रमाणे. घट्टसर जरा ओवा घातलेला आहे, जिरं घातलेलं आहे आणि एक बाऊलला एकच चमचा मी मोहन घातलेला आहे, ते गार. त्यामुळे इथे आपण पीठ भिजवून ठेवलेलं आहे चंपाकळीसाठी. आपण पाहणार आहोत ती कशी करायची ते. एक निराळा जुना असलेला पदार्थ की जो रुखवतावर ठेवला जायचा, पण आपण तो करणार आहोत ते शंकरपाळ्याच्या पिठाच्या प्रमाणे. तर पाहूया. याला अर्थातच मैदा, जिरं, ओवा, मीठ आणि थोडंसं तेल, आणि आपल्याला तळणीकरता तेल वापरायचं आहे. जरा घट्टपणा येण्याकरता म्हणून मी थोडासा याच्यामध्ये बारीक रवा वापरते. साधारणपणे दोन चमचे याच्यामध्ये मी रवा वापरलेला आहे, कारण पीठ जरा सैलसर झालेलं होतं, सैल होऊन चालणार नाही आहे. घट्ट असं छान पुरीचं कसं भिजतं तसं पीठ भिजायला हवं आहे. हे छान असं आपलं घट्ट आता पीठ झालेलं आहे. हे आपल्याला आता पुरीसारखं लाटून घ्यायचं आहे. इतकं घट्ट असायला पाहिजे. या बाजूला जागा सोडून आपल्याला उभं असं कापून घ्यायचं आहे, छेद द्यायचे आहेत. अलगद अशी पुरी आपल्याला काढून घ्यायची ही, आणि ही बाजू आणि खालची बाजू अशी आपल्याला बंद करून घ्यायची आहे. पुरी आपण छोटी केली तर एकदम छान असा पाकळ्यासारखा आकार आपला तयार होतो. आपल्याला छान असं झाऱ्याने आतपर्यंत तेल सोडायचं आहे, म्हणजे छान ते तळलं जाईल. तर सगळ्या बाजूनी तेल त्याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे आपल्याला. आता बरेच वर्षांनी ही करून बघते, आधी केलेली होती. मला आपल्याला एक सांगायचं आहे की आपण आधी मैदा भिजवलेला होता, पण तो घट्ट व्हावा म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडासा बारीक रवा एक दोन चमचे मिसळलेला आहे. याच्या आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. एकदम अशा छान खुटखुटीत पुऱ्या झाल्या पाहिजेत, सहज उचलता येण्यासारख्या. आपण पाहू शकतोय एकदम जवळ ही आपली छान पहिली तळून झालेली आहे. चांगली होऊ द्यायची, एकदम कुरकुरीत होईपर्यंत, छान त्याच्या पाकळ्या सुटेपर्यंत अशी ठेवायची आहे. अतिशय नाजूक, अलवार हळूवार पूर्णपणे हा पदार्थ आहे, त्यामुळे तसाच आपल्याला तो करायचा आहे.
सर्व चंपाकळी तयार करून घेते. आपण ही चंपाकळी कशी तयार करायची, कशी तळायची हे पाहिलेलं आहे. यामधून ह्या आपल्या चंपाकळ्या तयार आहेत. अगदी छान पांढऱ्या चाफ्याच्या कशा दिसाव्यात तशा आहेत. ह्या आपण दिवाळी करताही करू शकतो, रुखवतावर वगैरे करायच्या असतील तरी आपण करू शकतो. करण्यामध्ये थोडंसं स्किल आहे. आणि ही खालची बाजूसुद्धा एकदम थोडंसं आपल्याला बंद करायची आहे. अशी ही आपली छान चंपाकळी तयार आहे. ह्या आपल्या सर्व चंपाकळी करून तयार आहेत. आता त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. छान असा गोल्डन रंग आला पाहिजे याला. अशी ही मस्त चंपाकळी तयार आहे. ह्या आता आपल्याला सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. याप्रमाणे तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल याची अगदी खात्री आहे. आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसह आपण भेटत राहूया. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओसह. धन्यवाद.